ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव फिदा आहे. मी जुन्नरमध्ये मंगळवार पेठेत राहते आणि काही माझे हे चेले आहेत, माझे शिष्य आहेत.
आपण आता नारायणगावमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहात. या ठिकाणी आपल्याला आरतीचा सन्मान दिला जातोय सर्वांना, काय प्रतिक्रिया आहे?
हो. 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 खूप छान वाटलं. आमचा खूप म्हणजे आमच्या समाजाला, समाजातली कुठलीही व्यक्तीला जर मान सन्मान मिळतो समाजाकडून तर मन भरभरून येतं आणि सगळेजण असं भाऊ, आई वडिलांसारखं सपोर्ट करतात, साथ देतात. अशा ठिकाणी आवर्जून बोलवतात तर खरंच वाटतं की आम्ही खरंच शक्तिस्वरूप आहोत आणि आमचं काम आम्ही तसं करतच आहोत, सगळ्यांना आशीर्वाद देत आहोत. कधी संकटकाळी कुठलाही समाजाला संकटकाळ पडतो तर आमचे लोकं सगळ्यात आधी पुढे असतात. आमचे जे गुरुवर्य आहेत, आमचे जे पुण्या शहराचे मालक आहेत रंजिता नायकजी, हे सुद्धा सगळ्या गोष्टींसाठी लोकांना, समाजांना दान करण्यासाठी दवाखान्यात कोरोनासारख्या काळात त्यांनी ससूनसारख्या हॉस्पिटलमध्ये दान केलं. समाजाच्या सगळ्या कार्यामध्ये ते आवर्जून पुढं पुढाकार घेतात आणि त्यांचेच आम्ही शिष्य आहोत. आम्ही त्यांचे इथं राहा इथं राहायला आहे जुन्नर. आम्ही आमच्या गुरु राहत होत्या इथं, त्यांचं आताच निधन झालं मार्च महिन्यामध्ये तीन चार तारखेला. तर आम्ही आहोत आता इथं गावाच्या भल्यासाठी, गावाला आशीर्वाद देण्यासाठी तुमच्यातलेच आम्ही एक आहोत. हे आम्हाला इथं बोलून खूप आम्हाला बरं वाटलं. खरंच आशीर्वादित करतो आम्ही सगळ्यांना, सगळ्यांसाठी सुख मागतो, सगळ्यांसाठी आरोग्य मागतो, सगळ्यांसाठी समाधान मागतो.
तुम्ही अ, एकंदरीत आयुष्य जगत असताना देवीची कशा पद्धतीने आराधना केली जाते?
देवीची आराधना म्हणजे असे आहे, आम्हाला जे दान मिळतं हे देवाच्या नावाखालीच मिळतं. आम्हाला देवाचं एक अंश मानलं जातं समाजात, त्यामुळे आम्हाला दान लोकं करतात आणि आम्हाला इज्जत देतात, बोलवतात, आमच्या वट्या भरतात, आम्हाला आवर्जून जेवायला बोलवतात, आम्हाला एकदम घरच्यासारखी वागणूक देतात. आणि खरंच नारायणगाव झालं, आळेफाटा, जुन्नर हे सगळे जे गावं आहेत खरंच खूप छान आहेत सगळी लोकं आणि राजाची नगरी आहे ही राजाची.
नमो दिया जय जय श्री संवेदा आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकल मती उपासु म्हणे निवृत्ती दासू अवघा जोजी, अवघा जोजी, अवघा जोजी. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उठी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमरुम तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, बाळासरा माता वटपावे सदना, संकष्टी पावावे निर्भावे रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी सर्वते तारक संजीवनी. जय देव जय देव.
अहो पंचामृतांच्या हाती विना रत्न ज्योती, त्यात घातले माणिक मोती.
घाली लोटांगण वंदित चरण.
तात्या, आज तुम्ही अ, जे तृतीयपंथीय आहेत समाजातले त्यांना आज आरतीचा मान दिलेला आहे. तुम्ही असेल, संतोष भाऊ वाजगे असेल, नेहमीच काहीतरी वेगळं करत असतात. आज देखील असा विचार कधी आला तुमच्या मनात की यांना मा- मान द्यावा?
खरं तर तृतीयपंथ म्हणण्या म्हणण्यापेक्षा हे माझ्या बहिणी आहेत. आपल्या पलंगोत्सवाच्या समितीच्या निमित्ताने त्या दिवशी त्यांना आपण निमंत्रित केलं होतं, त्यावेळी ताई आल्या होत्या या ठिकाणी. माझे यांच्याबरोबर कित्येक गर-, बरेच वर्षापासूनचे संबंध आहेत. आपली जशी बहीण आहे तशी मी यांना बहीण मानतो आहे. आणि मग आपल्या बहिणीला अशा सणासुदीला बोलवलं पाहिजे, त्यांचा पण योग्य अशा पद्धतीने त्यांचा सन्मान केला पाहिजे, ही एक माझ्या मनात सातत्याने कल्पना असायची. यावर्षी आमचा अभिषेकाचा, आमचा ओंकार असेल, त्यांच्या एक डोक्यात आलं की आपल्याला या ताईंना बोलवायचं, आणि म्हणून त्या दिवशी त्यांनी ताईंशी डायरेक्ट संपर्क झाला. माझ्या अगोदर त्यांची शे-, ताई ताईंशी संपर्क झाला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला त्या बोलवलं पाहिजे. आणि मग ताईंनीसुद्धा एका मिनिटात आम्हाला होकार दिला की आम्ही या, या गोष्टीसाठी येऊ म्हणून. खरं तर समाज आपण फक्त महिला आणि पुरुष असाच फक्त धरला जातो, मग तृतीयपंथी नाहीत का आपल्यामध्ये, तर ते सुद्धा आहेत. प्रभू रामचंद्रांनी ज्या वेळेला वनवासाला जायला निघाली त्यावेळी आपण बघितलं की त्यांनी सगळे माताने भगिनी बोलले आणि त्यावेळेला यांच्याशी बोलले, त्यावेळी सगळे रुसले होते. त्यावेळी भगवंताला पुन्हा मागे यावं लागलं आणि त्यांना सांगावं लागलं माझ्या तुम्हीसुद्धा भगिनी आहेत. ही तर त्यावेळेची महत्त्वाची भूमिका आहे.
हो, खरं आहे.
आणि म्हणून या सगळ्या, कारण यांच्याकडं एवढा मोठा आशीर्वाद असतो का देवीचं जे प्रत्येक कार्य असतं ते त्यांच्या माध्यमातून सातत्याने घडत असतं. ताईंच्या बाबतीत काय सांगायचं तर ताईंचं असं आहे का बा त्यांना दहा रुपये एखाद्याने कोणी दिले का ते आठ रुपये कोणाला तरी दान करीत असतात. आपल्या परवा दिवशी तर तुळजाभवानीचा पलंग आला त्यावेळी ताईंकडं लोकांनी तिथं कोणी दहा रुपये, पाच रुपये, वीस रुपये असे ताईंच्या हातात टेकवले. ताईंनी सगळे पैसे गोळा केले आणि एकवीसशे रुपये तिथं अन्नप्रसादासाठी दिले. एवढंच काय तर जुन्नर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मंदिर असतील त्या त्या ठिकाणी मंदिरात जातात ताई, त्या ठिकाणी जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांना पुढं बोलावतात आणि त्या कर्मचाऱ्यांच्या हातात पैसे देतात. असं एक ताईंचा आगळा वेगळा स्वभाव आहे. एखाद्या घरामध्ये एखादा लहान बाळ असेल, त्याला आजारी पण सातत्याने आजारी पडत असेल किंवा एखाद्या घरात छोटे मोठे काही प्रॉब्लेम असेल, ही अंधश्रद्धा नाही, परंतु ते करत असलेले देव देवाची सेवा, त्या देवाची सेवाच्या प एवढी मोठी पावर आहे का ते त्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि त्याला बरं कर म्हणून सांगतात. आणि ते भगवंताला विनंती करतात का माझ्या या लेकरांना समाधान दे, या लेकरांना बरं वाटू दे, याचे समाधान करण्यासाठी त्यांच्याकडे करे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी आज आपण नवरात्र उत्सवाकरता या ठिकाणी आरतीचा मान त्यांना आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि ते सगळेजण आज या ठिकाणी त्या आरतीसाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांना तर खूप ताईंना धन्यवाद द्यावा लागेल. खूप आनंद वाटला आज या ठिकाणी मंडळी सगळे.